नागपूरच्या एका मध्यमवर्गीय कॉलनीत स्वरा आणि ओम हे दोघे शेजारी शेजारी राहत होते. शाळा एकच, वर्ग वेगळे. पण बागेतली संध्याकाळ एकत्र असायची. स्वराला झोका झुलायला आवडायचं आणि ओम नेहमी झोक्याला जोर द्यायचा, पण स्वतः कधीच झोका झुलायचा नाही. ती म्हणायची, "तूही झोका झुल ना." तो हसला, "तुला बघण्यात जास्त मजा येते." हळूहळू दोघांचं बालमैत्रीतून नकळत एक हळवं नातं तयार होत गेलं. पण तेव्हा त्यांना प्रेम म्हणजे काय ते माहीत नव्हतं. फक्त एकमेकांशिवाय संध्याकाळ पूर्ण वाटायची नाही. फक्त दहावी झाली आणि ओमच्या वडिलांचं ट्रान्सफर झालं. त्यांना मुंबईला जावं लागलं. शेवटच्या दिवशी स्वरा छानशी एक छोटी डायरी घेऊन आली. "हे तुला आठवणीसाठी, आणि जर कधी परत आलास तर ती डायरी पूर्ण करून दाखव." ओम हसून म्हणाला, "जर तू वाट बघशील तर मी एक दिवस नक्की परत येईन." तो गेला. वर्षं उलटत गेली. स्वरा कॉलेजला गेली. सुरेख, शांत स्वभाव आणि हसतमुख चेहरा. तिच्याभोवती मुलं होती, पण ती ओमसाठी मनात एक जागा मोकळी ठेवून होती. 7 वर्षांनंतर एक पावसाळी संध्याकाळ. स्वरा एक बुकस्टोअरमध्ये उभी होती. मागून एक आवाज आला, "ही डायरी ओळखलीस?" ती वळून पाहते. ओम समोर उभा, हातात तीच छोटी डायरी, पूर्ण भरलेली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. न बोलता खूप काही बोलून गेलं. ओम म्हणाला, "मी परत आलोय, फक्त तुझ्यासाठी." ती शांत हसली. डोळे पाणावले, पण तोंडावर चेहऱ्यावरचे समाधान स्पष्ट होतं. आता दोघेही एकमेकांचे बेस्ट फ्रेंड टू लव्हर्स होते. कुठलाही दिखावा नाही, प्रेमात घाण नाही, फक्त गोड आठवणी, एकमेकांना समजून घेणं आणि हातात हात घालून चाललेलं आयुष्य. संध्याकाळी कॉलनीच्या त्या जुन्या झोक्याजवळ दोघं बसायचे. ओम अजूनही म्हणायचा, "तुला झोका झुलताना बघण्यात आजही जास्त मजा येते." ही एक साधी पण हळूवार, गोड आणि सच्चा भावनांनी भरलेली प्रेमकथा आहे. कुठेही अतिनाट्य नाही, फक्त बालमैत्रीपासून वाढलेलं निरागस प्रेम. ओम परत आल्यावर दोघांचं नातं नव्याने फुलायला लागलं. आता ते दोघेही प्रौढ होते, समजूतदार होते. त्यांनी आधी एकमेकांना वेळ दिला, गप्पा मारल्या, जुन्या आठवणींचं गारूड अनुभवलं. ओमनी तिच्या आई-बाबांची भेट घेतली. स्वरा लाजून त्याच्या शेजारची खुर्ची धरून बसली होती. स्वराचे बाबा म्हणाले, "अहो, आमची स्वरा काही सहज देणार नाही. तुमचं प्रेम पक्कं असेल तर सिद्ध करून दाखवा." ओम हसला, "मी 7 वर्षं वाट पाहिली आहे. आता आयुष्यभर सिद्ध करायचं ठरवलं आहे." तेव्हा घरातलं वातावरण हलकं झालं. स्वराची आई फक्त डोळ्यांनी हसत होती, तिच्या स्वभावासारखीच. नागपूरमध्ये थोडं छोटं, पारंपरिक पण खूप सुंदर लग्न झालं. ओमने स्वरासाठी खास विदर्भातल्या लुगड्यांचं डिझाईन केलेलं गोडसं साडीचं गिफ्ट दिलं. लग्नात स्वराने तो झोक्याजवळचा फोटो फ्रेम करून दिला. खाली लिहिलं होतं, "तू मला आयुष्यभर झुलवत ठेव." ओमला अश्रू आवरत नव्हते. ते क्षण होते गोड, शांत आणि अत्यंत आपलेसे. लग्नानंतर दोघं नवीन घरात शिफ्ट झाले. घरात अजून फर्निचर झालं नव्हतं, पण अंगणात जुना एक झोका त्यांनी लावलेला होता. स्वरा त्यावर बसायची, ओम अजूनही झुलवायचा. आयुष्यात गोड क्षण होतेच. पण मधून भांडणंही झालीच. कधी भाजीत मीठ कमी, कधी ओम विसरतोय, स्वरा चिडली होती म्हणून माफी मागायचं. पण रात्री झोपताना दोघे एकत्र गच्च कुशीत असायचे. एकदा भांडण झालं आणि स्वरा म्हणाली, "तू परत का आलास असं वाटतंय कधीकधी." ओमनी डोळे झाकले आणि हसून म्हणाला, "कारण तू अजूनही मला तसंच चिडवतेस आणि मला असंच जगायचंय." काही वर्षांनी त्यांच्या आयुष्यात छोटा पाहुणा आला. एक छोटासा मुलगा. त्याचं नाव त्यांनी ठेवलं अनय. स्वराच्या वडिलांचं जुनं गेट आणि त्यांच्या लहानपणाचा तो झोका अजून शिल्लक होता. आता ओम स्वतःच्या मुलाला झुलवायचा आणि स्वरा दूर उभी राहून गोड हसायची. एक साखरेटपणा आलेली होती त्यांच्या संसारात. प्रेम, मैत्री आणि एक झोक्यावर उभे राहिलेलं संपूर्ण जग. प्रेम म्हणजे मोठं बोल नाही, ते दिवसेंदिवस पक्कं होणं आणि आयुष्यभर झोक्यावर एकत्र झुलत राहणं. ओम आणि स्वरा अजूनही त्या जुन्या कॉलनीत राहत होते. नवीन फ्लॅट्स आले होते, नवीन लोक आले होते, पण त्यांच्या घरात अजूनही जुन्या आठवणींची हवा होती. स्वराच्या माळ्यावर अजूनही त्या डायरीचं ठिकाण ठेवलं होतं. तिथून सगळं सुरू झालं होतं. एकदा संध्याकाळी ओम काहीतरी शोधत होता आणि त्याला ती डायरी पुन्हा सापडली. तो स्वराला म्हणाला, "हे बघ, ही डायरी अजूनही गंध शिल्लक आहे तुझ्या अक्षरांचा." ती त्याच्याकडे बघून हसली आणि म्हणाली, "अरे! पण तू मला आता रोजच वाचतोस. डायरी कसली हवी?" ओम न बोलता तिच्या केसांमधून बोट फिरवतो आणि दोघं गप्प बघतात. काही बोलायचं नसतं अशा वेळेस. आणि आता मुलगा मोठा झालेला असतो. त्याचा पहिला शाळेचा दिवस. स्वरा खूप एक्सायटेड असते. टिफिनमध्ये तिच्या हातच्या पोळ्या, छान छोटा वरण आणि खिचडीचा डबा. ओमही तिच्यासाठी खास एक छोटासा झेंडा तयार केला, शर्टावर लावायला. शाळेच्या गेटपाशी पोहोचल्यावर अनय थोडा घाबरतो. त्याचा हात थरथरतो. स्वरा थोडी चिंताग्रस्त होते. ओम शांतपणे त्याच्या गुडघ्यावर बसतो. अनयच्या डोळ्यांत बघतो आणि म्हणतो, "झोक्यावर तू एकटाच बसतोस ना कधीकधी? शाळा म्हणजे तसंच. थोडं सुरुवातीला एकटं वाटतं, पण लगेच मजा यायला लागते." अनय गोड हसतो आणि गेटमध्ये शिरतो. स्वरा थोडा डोळा पुसते. ओम तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, "आपल्यातलं अजून एक प्रेम आता बोलू लागलंय गं." काही वर्षांनी स्वराला थोडा त्रास होऊ लागतो. थकवा, पाठीचा त्रास आणि डॉक्टरांनी सांगितलेली विश्रांती. ओम सगळं काम सांभाळतो. स्वयंपाक, घरातलं आवरणं, मुलाची शाळा. एक रात्री स्वरा त्याला म्हणते, "तू दमलास का खूप?" ओम तिच्या कपाळावर हात ठेवतो आणि म्हणतो, "मी इतक्या वर्षांपासून फक्त झुलवत होतो. आता थोडं थांबून तुझी सावली व्हायचं ठरवलंय." ती अश्रूंनी डोळे भरून त्याच्याकडे बघते. दोघे एकत्र कुशीत झोपतात. आता त्यांच्या अंगणातला झोका जुना झाला होता. दोघेही निर्णय घेतात, नवीन झोका घ्यायचा. अनयही मोठा झाला होता. तो म्हणतो, "या दोघांसाठी मी स्वतः झोका तयार करणार." काही दिवसांनी एका सुंदर शनिवारच्या दिवशी तो झोका तयार करून आणतो. ओम आणि स्वरा दोघे एकत्र बसतात त्यावर.
थोडा हळूच हलवतो, तेवढाच पुरेसा. स्वरा म्हणते, तुला वाटतं का आपण अजूनही लहान आहोत? ओम तिचा हात हातात घेऊन म्हणतो, नाही गं, आपण आता मोठे झालो. पण आपलं प्रेम अजूनही लहान आहे, निरागस आणि झुलवणारं. आज अनयचा 18वा वाढदिवस आहे. स्वरा आणि ओम दोघेही खूप उत्साहित होते. घर सजवलं होतं. अनयच्या कॉलेजमध्ये पार्टी होती, त्यामुळे तो थोडा उशिरा परत येणार होता. स्वरा ओमला म्हणाली, आपणही आता थोडं विश्रांती घ्यायला हवं, बरं का? बघ ना, आपलं लेकरू मोठं झालंय. ओम खांद्यावर हात टाकून म्हणाला, हो गं, पण आपण अजूनही तसंच आहोत, एकमेकांचे लेकरू. दोघं अंगणात बसले होते. झोका हलक्या वाऱ्यात हळूहळू झुलत होता. ओमने स्वरासमोर एक लहानसा गिफ्ट ठेवला. ती उघडते आणि पाहते, त्या जुन्या डायरीची एक नवीन आवृत्ती. स्वरा डोळ्यातून पाणी थांबवू शकत नाही. ती म्हणते, ही डायरी आता संपली का ओम? तो तिच्या हातात हात घेऊन म्हणतो, नाही गं, ही तर आपली दुसरी इनिंग आहे. आता आपण फक्त आठवणी लिहायच्या नाहीत, त्या जगायच्या आहेत. रात्र शांत होती. अनय परत आला. त्यांनी दोघांना मिठी मारली आणि म्हणाला, आज जे काही मी आहे ना, ते तुमच्या प्रेमामुळे आहे. मी तुमच्यासारखंच प्रेम आयुष्य शोधणार आहे. स्वरा आणि ओम एकमेकांकडे पाहतात. काही बोलत नाही, पण डोळ्यातून खूप काही बोलून जातात. त्या रात्री दोघे जुना झोका सोडून नवीन झोक्यावर एकत्र बसतात. स्वरा डोकं ओमच्या खांद्यावर टेकवते. ओम तिच्या केसातून हात फिरवत राहतो. आकाशात पूर्ण चंद्र होता, गार वारा आणि एक गोड शांत झुलता क्षण. स्टोरी आवडली असेल तर capture romantic story या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.